आता बातमी आहे मुंबईतल्या हाय व्होल्टेज अर्थात वरळी मतदारसंघातली. वरळीमध्ये शिंदे गटाचे उमेदवार मिलिंद देवरा यांचे कार्यकर्ते भांडी वाटप आणि साडी वाटप करत असल्याचे कथित व्हिडिओ समोर येत आहेत. काल ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना वरळी कोळीवाड्यामध्ये भांडी वाटप करताना पकडलं. मात्र पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ केल्यामुळे वाद निर्माण झाला. आज पुन्हा शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून साडी वाटप करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. दरम्यान या प्रकरणावर आदित्य ठाकरे यांनी सडकून टीका केली आहे. तर आपण पाहतोय काल भांडी वाटप केल्याचे काही व्हिडिओज हे समोर आलेले होते आणि या संदर्भात तक्रार देण्यासाठी ठाकरे गटानं पुढाकार घेतला, मात्र पोलिसांकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय.
नक्कीच आपण पाहताय की मिंदे गट असेल किंवा इतर सगळे असतील, काही ना काहीतरी इथे कोणातरी काहीतरी आकर्षण दाखवण्याचा प्रयत्न करतायत, कोणातरी मतं खेचण्याचा प्रयत्न करतात, पण कितीही काही वाटप केला तरी इकडची मतं ही महाविकास आघाडीसोबत आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीबरोबर आहेत. पण हे करत असताना निवडणूक आयोगाचे डोळे कुठे आहेत, पाहतात की नाही, हे देखील प्रश्न विचारणं गरजेचं आहे.